हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. सरकारी कर्मचाऱ्यांवर मारहाण करणाऱ्याला अटक झालीच पाहिजे. सरकारी कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्याला अटक झालीच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है. आमच्या एकजुटीचा विजय असो. आमच्या एकजुटीचा विजय असो.
त्या दिवशी आमच्या कर्मचाऱ्याला नाईट ड्युटीमध्ये 5-6 जणांनी मिळून मारहाण केली. तिघं जण होते आलेले आणि नंतर परत आणखीन इथं आले होते. अशा वेळेस सिक्युरिटी गार्ड जर पळून जात असेल तर लेडीजनी काय करायचं इथं?
म्हणजे
आणि आम्हाला पोलीस चौकी त्यासाठी हवीच आहे.
नेमका कुणी हल्ला केला तुमच्या दवाखान्यावर नेमका?
तिघं चौघ जण आले होते, पेशंट म्हणून आले त्यांनी.
म्हणजे नेमकं काय केलं त्यांनी इथं दवाखान्यातून?
फक्त पेशंटना म्हणजे पेपर काढायला नाव आणि वय विचारलं असता असा गोंधळ घातला त्यांनी. क्लास 4 कर्मचारी आमचे गोरे म्हणून होते ते नाईट ड्युटीला. त्यांनी म्हणले फक्त सिस्टरना वय आणि तुमचं नाव वगैरे सांगा, म्हणजे रेकॉर्ड वगैरे नोंदणी वगैरे असते इथं. तर त्यासाठी त्यांना एवढी चीड आली की त्यांनी त्यांना की नाही मारलं, लाथा बुक्क्या मारल्या, पेशंटनी सुद्धा मारलं, जो पेशंट म्हणून आला होता.
पेशंट म्हणून आलता. त्याच्यावर काय पोलीस डिपार्टमेंटने काय कारवाई केली का नाही?
अद्यापही अजून अटक केलेली नाही. त्याला अटक केल्याशिवाय आम्ही कामावर जाणार नाही.
तुम्ही तक्रार केली का पोलीस स्टेशनमध्ये जाऊन?
केलेली आहे.
त्या दिवशी नाईट ड्युटीला मी होते स्टाफ नर्स म्हणून आणि गोरेमामा शिपाई म्हणून होते. त्या नातेवाईकाला फक्त पेशंटचं नाव आणि गाव सांगा म्हणल्यावर राग आला आणि त्यांनी गोरेमामाला डायरेक्ट मारहाण केली. खाली पाडून लाथाबुक्क्याने मारले, स्टूल त्यांच्या पायावरती घातलाय, खूप मारले त्यांना. त्यानंतर ते पळून गेले आणि परत जाऊन बाहेरून दगड आणून काचा वगैरे फोडल्या. दगड घेऊन आमच्या मागे होता. त्यामुळे आम्हाला इथं संरक्षणासाठी पोलीस चौकी पाहिजे.
गोरे हे कर्तव्य बजावत असताना ते 2-3 पेशंट आले. त्याच्यामध्ये एक पेशंटला उपचार करत असताना त्यांनी पेशंटनी सुरुवात केली असं सगळं कर्मचाऱ्यांचं मत आहे आणि ते CCTVमध्ये पण दिसतं आहे. कालच आपण संबंधित पोलीस प्रशासनात त्याचं मी स्वतः पत्र दिलेलं आहे. पोलीस प्रशासनाने आज FIR हे केलेलं आहे, फाडलेलं आहे 353 आणि त्या अंतर्गत. तर मी प्रशासनाच्या वतीनं पण सर्व स्टाफ आणि वैद्यकीय अधिकारी यांना आश्वासित करू इच्छितो की जे काय आपल्याला पोलीस प्रशासन इथे एक 24 तास पोलीस प्रोटेक्शन देणार आहेत. आताच PI साहेबांनी ते मान्य केलेलं आहे आणि सर्व कर्मचारी आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना विनंती करतो की आपल्या रुग्णांची हेळसांड होणे, गैरसोय होणे आपलं ते आद्य कर्तव्य आहे. तरी त्यांना पुनश्च विनंती करून आपण कर्तव्यावरती रुजू व्हावे अशी मी विनंती करतो.
खरं तर चालू केलं.
उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर हे अतिशय कर्तव्यदक्षपणे सर्वजण, सर्व डॉक्टर, सर्व आमचे सिस्टर्स, सर्व कर्मचारी हे अहोरात्र सर्वांच्या रुग्णसेवेमध्ये असतात. परंतु काही जणांकडून वारंवार हा त्रास होत असल्यामुळं रात्री अपरात्री आमच्या महिला सिस्टर्स, डॉक्टर असतात, त्यांना येऊन विनाकारण त्रास देणे, बोलणे, याच्यामुळं हा याच्या अगोदर पण असा प्रकार घडला. त्यावेळेस आम्ही SP साहेबांकडे निवेदनाद्वारे मागणी केली की कायमस्वरूपी या ठिकाणी पोलीस चौकी आम्हाला पाहिजे, जेणेकरून इथं होणारा त्रास, कारण रुग्णसेवा करत असताना त्या पेशंटकडं आम्ही पाहायचं का इथे येणाऱ्या काही नालायक लोकांना आम्ही त्या ठिकाणी उत्तरं देत बसायची, हा विषय आहे. म्हणून आज खांडेकर साहेब या ठिकाणी आले, PI Khandekar साहेब. सकाळी मी SP साहेबांशी बोललो आहे, आपल्या DYSP साहेबांशी बोललो आहे, ते सुद्धा या ठिकाणी भेट देत आहेत. आज सकाळी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी हा पवित्रा घेतला की परवा झालेल्या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्या दोषींना तत्काळ अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई ही तत्काळ झाली पाहिजे, ही आमची मागणी या ठिकाणी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी केली आणि सकाळी त्यांनी काम बंद केलं होतं. परंतु आत्ता खांडेकर साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी आमच्या सर्वांना आश्वासन दिलं आहे की 2 दिवसामध्ये हे आरोपी हे गजा आड असतील आणि जर ते पुन्हा त्यासाठी विलंब लागला किंवा ते आरोपी गजाआड नाही गेले तर यांच्या सगळ्यासह मी स्वतः या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे, हे या ठिकाणी आम्ही सर्वांनी ठरवलं आहे. म्हणून रुग्णसेवा ही सुरळीत राहिली पाहिजे. इथं आलेल्या इतर रुग्णांना किंवा इथं ॲडमिट असलेल्या रुग्णांना त्रास होऊ नये किंवा त्यांच्या सेवेत बाधा पडू नये म्हणून आज हा जो आम्ही पवित्रा सर्वांनी घेतला आहे तो तुर्तास आम्ही थांबवतोय. परंतु येत्या 2 दिवसात आरोपी जर गजाआड नाही गेले आणि इथं पोलीस चौकी जर 2 दिवसामध्ये कायमस्वरूपी सुरू नाही झाली तर माझ्यासह इतर सर्वजण हे उपोषणाला बसणार आहेत, हे या ठिकाणी निश्चित झालं आहे. मी आपल्या माध्यमातून इथं शहरातील, तालुक्यातील सर्वांना एक विनंती करू इच्छितो की आम्ही आपली रुग्णसेवा करण्यासाठी तत्पर आहोत. आई तुळजाभवानीच्या नगरीमध्ये अनेक भाविक या ठिकाणी येत असतात, भाविकांच्या सेवेसाठी आम्ही तत्पर आहोत. परंतु आपण आपलं जी काय समस्या आहे, आपला जो काही आजार आहे, आपला जी काही त्रास आहे तो आपण या ठिकाणी शांततेत सांगा. आम्ही आपली रुग्णसेवा करण्यास कुठं कमी असलो तर निश्चित आपण बोला, तोही तुमचा अधिकार आहे. परंतु विनाकारण जर कोणी या ठिकाणी त्रास द्यायचा प्रयत्न केला तर त्याला त्या ठिकाणी तशाच पद्धतीने उत्तर दिलं जाईल, हेही मी या निमित्ताने आपल्याला सांगतो. धन्यवाद.